News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. जीवघेणा कार्बनचा प्रदूषण करणाऱ्या बेजबाबदार कंपन्यांच्या विरोधात स्थानिक नागरिकांचा जनाक्रोश आंदोलन. आरोग्याच्या दृष्टिकोनातून कठोर कायदे धोरण असताना सुद्धा खालापूर तालुक्यातील रसायनी हद्दीतील औद्योगिक क्षेत्रातील वयाळ, वानिवली, वाशिवली लोहोप येथील रॉयल कार्बन ब्लॅक व फिस्टर ब्लॅक, बिर्ला कार्बन अशा अनेक कंपन्यांकडून होणाऱ्या कार्बनच्या प्रदूषणामुळे स्थानिक नागरिक त्रस्त असून नागरिकांमध्ये अनेक आरोग्याच्या तक्रारी समोर येत आहे. वयाळ गावात प्रामुख्याने प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असून नियमबाह्य पद्धतीने बेजबाबदारपणे कंपन्यांच्या चिमणीमधून हवेमध्ये कार्बनाचा धूर सोडला जात असल्याचे समजते. हवेत मिसळलेले कार्बन कालांतराने जमिनीवर येत गावामध्ये सर्वत्र पसरत पसरत असून संपूर्ण मानवी जीवनावर त्याचा दुष्परिणाम होत असल्याचे दिसते. वयासमवेत वानवली, लोहप, वाशिवली, टेंबरी, टेंबरीवाडी, तलवली, इसांबे या जवळच्या गावांना या प्रदूषणामुळे श्वास गुदमरणे, कोंढणे, खोकला, उलट्या येणे, अस्वस्थता जाणवणे अशा एक ना अनेक आजारांना तोंड द्यावे लागत आहे. भविष्यामध्ये कॅन्सर, श्वासोच्छवासाचे, फुफ्फुसाचे आजार हे देखील होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. नागरिकांनी जगायचे कसे हा प्रश्न निर्माण होत असून गावातील शेतकऱ्यांचे पीक पाणी, फळझाडे या भाजीपाल्यांवर अगदी दूषित व गंभीर परिणाम होत असून कंपनी मात्र बेजबाबदारपणाने या प्रक्रियेत कुठल्याही प्रकारचं नियोजन करत नसल्याचे दिसत आहे. कंपन्यांवर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने अशा धोकादायक कंपन्यांच्या विरोधात लढायचं की मरायचं असा एकमात्र पर्याय नागरिकांच्या समोर उपस्थित झालेला आहे. स्थानिक नागरिकांनी या अन्यायाविरोधात एक होऊन जन आंदोलन व उपोषणाची तयारी दर्शवली आहे. प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांना हद्दपार करा अशी मागणी जोर धरत असून भविष्यातील हा आंदोलन तीव्र स्वरूपात होत असल्याची दाट शक्यता असल्याने प्रशासनाची याच्यावर काय भूमिका असेल याकडे सर्वांचे लक्ष आहे.